जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
चरण संपला ना, अभंगाच्या सुरुवातीलाच आले दुसऱ्या चरणामध्ये ऐकण्याकरता, कारण आता बावीस जानेवारी जवळ आली मस्तपैकी. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. एकदा फक्त तुमचाच आवाज आला पाहिजे बसलेले म्हणून. बोलो जय श्रीराम. आले आता बावीस तारीख जवळ आली. चौदा वर्षाचा वनवास संपला तेव्हा प्रभूचं अयोध्येत आगमन झालं. आज साडेपाचशे पाचशे वर्षाचा काळ गेला. आता बावीस जानेवारीला जगाच्या मालकाचं आगमन होणार आहे. हर घर में भी एक ही नाम जय श्री राम. हर घर में भी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा बोलो जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में भी एक ही नाम जय श्री राम. हर घर में भी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. प्रभु रामचंद्र भगवान की. बावीस तारीख जवळ आली, त्या दिवसाला एकच काम करायचं. जशी शबरी जगाच्या मालकाची वाट पाहत होती ना, बालपण गेलं, तारुण्य पण गेलं, म्हातारपण आलं, तरी देवाची वाट बघत होती ती. आणि म्हणत होती शबरी, राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे राम. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे राम.
एकदा म्हणा माझ्या पाठी. राम आएंगे आएंगे राम, ओ राम आएंगे आएंगे राम, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे राम राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. लक्षात आलं ना? ऐकता ऐकता काय करायचं आपण बावीस जानेवारीला? हे नुसतं ऐकू नका बरं का. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे राम. असं असं बस. भाग्यवान आहे तुम्ही. आपण म्हातारपण जरी आलं तरी नातवाला सांगता येईल, ऐक रे नाता, प्रभू लालाच आगमन पाहण्याकरता आमची दृष्टी भगवंताने खूप गोड ठेवली मस्त बाकी.